राज्य सरकारच्या महसूल विभागानं तब्बल 50 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर 7/12मध्ये महत्वाचे बदल केलेले आहेत. 7/12 उतारामध्ये स्पष्टता आणि अचूकता येण्यासाठी हे बदल करण्यात आलेत. महसूल विभागाकडून तब्बल 11 बदल करण्यात आलेत. या बदलामुळे आता 7/12 कसा असणार बघूया.
7/12 हा शेतीच्या जमिनीच्या मालकीचा महत्वाचा पुरावा मानला जातो. खरेदी, विक्री, कर्ज घेणं, मालमत्तेशी संबंधित वादांसाठी 7/12 उतारा अत्यंत महत्वाचा दस्तावेज आहे. आता महसूल विभागानं 7/12 उतार्यात मोठे बदल केलेत. 50 वर्षानंतर 7/12 उतार्यात 11 प्रकारचे बदल करण्यात आले. या बदलांमुळे कामात देखील स्पष्टता येणार असल्याचं सांगण्यात आलंय. गाव नमुना 7 मध्ये गावाच्या नावासोबत आता कोड क्रमांक असणार आहे. लागवड योग्य आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवलं जाणार. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर ही नवीन मापन पद्धत वापरली जाईल. यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसणार. मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार असा स्वतंत्र रकाना असणार आहे. सर्व जुन्या फेरफार क्रमांकांसाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार, त्यामुळे नावं स्पष्टपणे वाचता येतील. गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक असेल. जुडी आणि विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आले. बिनशेतीच्या 7/12 उताराच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे.
सो 7/12मध्ये झालेल्या बदलांमध्ये मी मगाशी सांगितलं त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा आला ULPIN, property unique identification PUID म्हणतो आपण. हा 11 आकड्याचा रँडमली जनरेटेड नंबर आहे. हा नंबर दुसरीकडे कुठेही कुठल्याही 7/12 लागू होणार नाही. आता आपली खातेनिहाय पीक पाहणी आहे, त्याच्यामुळे ही माहिती स्पष्टपणे सुस्पष्टपणे लोकांना लक्षात येते. ह्याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की ही जमीन शेती आहे की बिनशेती आहे. आपल्या या 7/12वरती पोट खराबा क्षेत्र वेगळ्या पद्धतीने दाखवलेलं असतं. इथे लागवड अयोग्य क्षेत्र जे दाखवलेलं आहे, ह्याचा अर्थ असा की हे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारची लागवड सध्या होत नाही. तर हे सगळे बदल आपण ह्याच्यामध्ये केलेले आहेत.
नव्यानं करण्यात आलेल्या बदलांमुळे 7/12 उतारा अधिक माहितीपूर्ण होणार आहे. तसंच महसूल विभागाचं कामकाजही अचूक आणि गतिमान होणार आहे. या सुधारणांमुळे 7/12 उतारा अधिक स्पष्ट आणि नागरिकांसाठी समजण्यास सोपा होणार आहे. ब्युरो.